नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. नगर केरला समाजाच्या वतीने ओणम उत्सव संपन्न. उत्सवाचे येथील वातावरण पाहून केरळमध्ये असल्याचे वाटले. ब्रिगेडियर पी सुनील कुमार. नगर येथील केरला समाजाच्या वतीने वृंदावन लॉन्स येथे ओणम उत्सवाचे आयोजन आज करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन brigadier P Sunil Kumar S M, commandant M I D C and S यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी lieutenant colonel Alex Daniel, G S O एक M I D C and S, major Abhay Shenoy, regiment D and M branch, तसेच major Nidhi M N, quarter master I T branch, sub major Rajesh A V, chief clerk record M I R, तसेच केरला समाजाचे अध्यक्ष बाबुशेठ टायरवाले, व्ही पी सुदर्शन, पी सत्यन, वसंत सिंग, राजू लक्ष्मण, तसेच स्मिता बिजू, पी सी श्रीधर, कार्तिक नायर, सुरेश कुमार, बाळासाहेब बोराटे, स्मिता यांच्यासह मोठ्या संख्येने सहकुटुंब, दाक्षिणात्य मंडळी उपस्थित होती. मी एम I R C येथे असतो, बाहेर संपर्क फार कमी असतो, पण आज येथील उत्सवाचे वातावरण पाहून केरळमध्ये असल्याचे मला वाटले, असे प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी बोलताना ब्रिगेडियर पी सुनील कुमार म्हणाले. येथील समाज एकरूप झालेला आहे. जिल्ह्यातून समाज बांधव उत्सवासाठी आले. आपली संस्कृती पाहून आनंद वाटला, असेही ते म्हणाले. केरळमधील जे लोक उद्योग व्यवसायासाठी बाहेर पडले ते पूर्ण जगात स्थायिक झाले. ते विविध धर्माचे असले तरी ओणम उत्सव एकत्र येऊन साजरा करतात व परंपरा पाळतात. ही मंडळी नगरच्या संस्कृतीशी एकरूप झालेली आहे. सर्वांना मराठी बोलता येते व येथील सर्व उत्सवात त्यांचा सहभाग असतो व विकासात पण त्यांचे योगदान आहे. दरवर्षी हा उत्सव नगरमध्ये साजरा केला जातो. दिवाळीसारखा हा सण असून वामन अवतारातील बळीराजा महाबलीच्या स्मरणार्थ हा उत्सव साजरा केला जातो. पाताळात गेलेला बळीराजा प्रजेला भेटण्यासाठी या दहा दिवस पृथ्वीवर येतो. त्याच्या स्वागतासाठी फुलांच्या रांगोळ्या काढल्या जातात. संपूर्ण दिवसभर हा उत्सव चालला. यामध्ये चित्रकला स्पर्धा, फुलांच्या रांगोळ्या स्पर्धा, तसेच सतरा पदार्थांचे जेवण हे केळीच्या पानावर देण्यात आले. तसेच नृत्य, ऑर्केस्ट्रा, गुणवंतांचा सत्कार आदी अनेक कार्यक्रम यावेळी सादर केले गेले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.